नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मराठी आडनावांचे प्रकार या आपल्या एकशे छप्पन्न भागांच्या मालिकेतील आजचा आपला सत्ताविसावा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आजारी मराठी आडनावे. आजारी मराठी आडनावे याचा अर्थ असा होतो की ही आडनावं कोणत्या नाही कोणत्या तरी आजारपणाशी संबंधित आहेत. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव आहे Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात किमंतू लाईव्ह. पहिले जे आडनाव आहे ते ओकणे किंवा उलटीशी संबंधित आहे. ओक, ओकरे, ओकारे अशी तीन आडनावं मराठीमध्ये आहेत, ती ओकणे किंवा उलटी करणे याच्याशी संबंधित आहेत. Khokale याचा अर्थ होतो खोकला येणे. गलांडे याचा अर्थ होतो मोठा फोडा एखाद्या व्यक्तीला येणे किंवा मोठा फोड येणे, त्याला गलांड गलांडा असं म्हणतात, त्याच्यावरून गलांडे हे आडनाव पडलेलं आहे. गव्हाणे हे आडनाव आहे, हे गव्हाळ रंगासाठी पण वापरतात, पण गव्हाण याचा मराठीमध्ये अर्थ लंगडा व्यक्ती असा पण होतो, त्यामुळे गव्हाण हे आडनाव एखाद्या व्यक्तीच्या अपंगत्वाशी पण संबंधित असू शकतं. घायाळ किंवा घायाळे ही जी दोन आडनावं आहेत ही एखाद्या व्यक्तीवर जर मोठा आघात झाला असेल आणि ती व्यक्ती कायमची आदू झाली असेल किंवा तिला एखादी जखम झाली असेल किंवा वेदनेने तडफडत असेल, घायाळ झाली असेल तर तिला घायाळ किंवा घायाळे ही दोन आडनावं आहेत. घाव किंवा घावे ही दोन आडनावं शस्त्राने प्रहर केल्यावर एखाद्या व्यक्तीला जी जखम होते त्या जखमेसाठी संबंधित आहेत, घाव आणि घावे. चट्टे हे जे आडनाव आहे ते त्वचेवर जे डाग पडतात एखाद्या माणसाच्या त्याच्याशी संबंधित आहे. चिंचोळे हे जे आडनाव आहे, चिंचोळे याचा अर्थ चिंचोळी जागा किंवा बोळ असा तर होतोच, पण चिंचोळे याचा अर्थ क्षीण होणे किंवा एखादी व्यक्ती जेव्हा क्षीण होते, आक्रसते किंवा आपण बघतो की एखाद्या व्यक्तीचं मांस निघून जातं पूर्णपणे, ती क्षीण होते एखाद्या रोगाने, फक्त हाडच शिल्लक राहतात, त्याला आपण चिंचोळे असं म्हणतात. टेंगळे, टेंगळे हे जे आडनाव आहे ते आघातामध्ये ज्या व्यक्तीच्या कपाळावरचा काही भाग सुजलेला असतो, फुगलेला असतो एखाद्या ठिकाणी, ते टेंगुळे येणं म्हणतो आपण, त्याच्यावरून टेंगळे आडनाव आलेलं आहे. तिजारे हे जे आडनाव आहे ते एखादी व्यक्ती असते तिला दर तिसऱ्या दिवशी थंडी वाजून ताप येतो, त्याला तिजार म्हणतात किंवा तिजारे म्हणतात, त्याच्यावरून हे तिजारे आडनाव आलेलं आहे.
तिडके हे जे आडनाव आहे ते तिडक या शब्दावरून आलेलं आहे. तिडक म्हणजे शरीरात जाणवणारी तीव्र वेदना. आपण म्हणतो माझ्या डोक्यामध्ये तिडीक गेली. तिडीक गेली म्हणजे काय की एक डोक्यामध्ये वेदना होते आपल्याला, हे डोक्यामध्ये आपल्या एखादी कळ उठते आपल्या डोक्यामध्ये किंवा एक शरीरामध्ये कळ उठते एखाद्या ठिकाणी, त्याच्यावरून तिडके हे आडनाव पडलेलं आहे. धुंदले हे जे आडनाव आहे ती एखाद्या व्यक्तीला धुंद दिसायला लागतं, धुरकट दिसायला लागतं, तिची दृष्टी कमी होते, दृष्टी मंद होते, त्याला धुंदले असं म्हणतात की धुंदले दिसणं, त्याच्यावरून धुंदले आडनाव आलेले आहे. Badare हे आडनाव आहे. Badare हे आडनाव बदहजमी तयार करणारी जी गोष्ट असते ज्याला आपण बद्धकोष्ठ म्हणतो त्याच्याशी संबंधित आहे. Hagare हे जे आडनाव आहे, Hagare आडनाव एखाद्या व्यक्तीला आपण हगवण लागली म्हणतो की सातत्याने शौचाला जावं लागतं, त्याच्यावरून आलेलं आहे. Vanale हे जे आडनाव आहे हे तोंडावर देवीचे व्रण असलेली व्यक्ती या अर्थाने वापरात येतं. एखाद्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर पूर्वी देवीचा रोग मोठ्या प्रमाणावर व्हायचा, आजकाल आपण त्याची वॅक्सिन घेतो त्यामुळे आपल्याला होत नाही तो, परंतु पूर्वी मोठ्या प्रमाणात हात मध्ये हा रोग लोकांना व्हायचा आणि संपूर्ण शरीरावर चेहऱ्यावर ते व्रण दिसायचे, तर ज्याच्या चेहऱ्यावर ते देवीचे व्रण दिसायचे त्याला Vanale असं म्हणलं जायचं, त्याच्यावरून हे आडनाव आलेलं आहे. अजून एक आडनाव आहे वाटे. वाटे हे आडनाव आहे तर वाटी नावाचा एक रोग आहे, गुडघ्याचा रोग आहे, त्याला गुडगी रोग म्हणतात. त्या वाटी या गुडगी रोगावरून वाटे हे आडनाव तयार झालेलं आहे. विसपे हे आडनाव आहे मराठीमध्ये, ते विसिप या रोगावरून तयार झालेलं आहे. विसिप हा रोग ज्याला आपण इसब रोग म्हणतो, इसबचं विसप, विसिप आणि नंतर विसपे असा अपभ्रंश होऊन आडनाव तयार झालेलं आहे. वोलांडे हे जे आडनाव आहे ते वोलांडा या शब्दावरून आलेलं आहे. वोलांडा शब्दाचा अर्थ असा होतो गरमी झालेली लघवी. एखाद्या व्यक्तीला सतत गरमी होऊन लघवीला लागते त्याला वोलांडा होणं म्हणतात, त्याच्यावरून वोलांडे हे आडनाव आलेलं आहे. अजून एक आडनाव आहे ते म्हणजे घाईचाटे. तर घाईचाटे आडनाव आहे ते ज्यांचं आहे त्यांना कळतच नाही आलं कुठून घाईचाटे आडनाव. तर पूर्वीच्या काळी घाईचाटी नावाचा एक रोग होता. या रोगामध्ये एखाद्या व्यक्तीचे सगळे केस गळून पडत असत, त्या घाईचाटी रोगावरून घाईचाटे हे आडनाव पडलेलं आहे. गलंडे हे जे आडनाव आहे हे बेंड किंवा गालगुंड नावाचा एक रोग होतो असे पूर्वीच्या काळी, त्याच्यावरून आलेलं आहे. जरंडे हे जे आडनाव आहे हे जरंडी नावाचा एक रोग होतो, त्याला पानथरी म्हणतात, पानथरीचा रोग म्हणायचे जुन्या काळात, त्याला जरंडी म्हणत असत, त्याच्यावरून जरंडे आडनाव आलेलं आहे. घायटे हे जे एक आडनाव आहे हे घायटे आडनाव घायवटा शब्दापासून आलेले आहे. घायवटाचा अर्थ होतो घाव किंवा जखम जी भरून येत नाहीये, त्याच्या घायवटा झाला म्हणायचे त्याला त्या माणसाला पूर्वीच्या काळी, त्याच्यावरून घायटे आणि घायवटे ही दोन आडनावं मराठीमध्ये आलेली आहेत. तर ही झाली बावीस आडनावं, ही मराठी शब्द आहेत आजारांशी संबंधित. काही फारसी शब्द आहेत जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण पाहिले, पण आजारांशी संबंधित आहेत म्हणून आपण पाहूयात थोडक्यामध्ये एक पाच सहा शब्द आहेत ते.
ही आजारी आडनावांचा आपला भाग आहे किंवा आजारी आडनावांचा व्हिडिओ आपण बनवतोय. Aajare नावाचं मराठीमध्ये आडनाव आहे, ते मूळ फारसी शब्द आजार याच्यापासून आलेला आहे. त्यानंतर कब्जे हा जो मराठी आडनाव आहे ते फारसी शब्द कबज म्हणजे मलावरोध याच्यापासून आलेला आहे. Julabe आडनाव फारसी शब्द जुलाब याच्यापासून आलेला आहे. नजले हे जे आडनाव आहे ते फारसी शब्द नजला, त्याचा अर्थ सर्दी होणे असा होतो, त्याच्यापासून आलेला आहे. नासुरे हे जे फारसी आडनाव आहे, मराठी आडनाव आहे, ते फारसी शब्द नासूर म्हणजे कधी न भरून येणारी जखम याच्यापासून आलेला आहे. पिशाबे हे मराठी आडनाव आहे, फारसी शब्द पिशाब म्हणजे सारखी सारखी लघवीला होणे याच्यापासून आलेला आहे. बेजारे हे आडनाव आहे, हे फारसी शब्द बेजार म्हणजे वेगवेगळ्या रोगांनी एखादी व्यक्ती हैराण होते, बेजार होते, जगणं मुश्किल होतं, त्याच्यावरून आलेलं आहे. बेहोशे हे आडनाव मराठीमध्ये आहे, ते फारसी शब्द बेहोश याच्यापासून आलेला आहे. एखादी व्यक्ती सारखी सारखी चक्कर येऊन खाली पडते, तिला चक्कर येते, बेहोश होणे म्हणतात, त्याच्याशी याचा संबंध आहे. मलुले किंवा मले किंवा मलाले ही जी मराठीमध्ये आडनाव आहेत हे फारसी शब्द मलूल याच्यापासून आलेले आहेत. म्हणजे एखादी व्यक्ती असते तिला कावीळ होते, ती निस्तेज होते, मलूल होते, तिची हालचाल मंद होते, त्याच्याशी हे जोडलेलं आहे. मांदे हा एक शब्द आहे मराठीमध्ये आडनाव आणि आडनाव पण आहे, हे फारसी शब्द मांदा याच्यापासून आलेला आहे, त्याचा अर्थ होतो थकलेला. तर ही अशी काही आडनाव आहेत, ही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कुठल्या नाही कुठल्या तरी आजाराशी जोडलेली आहेत. अजून काही आडनावं कदाचित असतील, ही सगळी मिळून बत्तीस आडनावं झाली. अजूनही आपल्याला काही आडनावं माहीत असतील तर खाली प्रतिक्रियेमध्ये लिहा, जेणेकरून आपले मित्र जे व्हिडिओ पाहतात आणि प्रतिक्रिया वाचतात त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडेल. बाकी ही माहिती आपल्याला कशी वाटली ते आवर्जून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. जर आपण या व्हिडिओच्या निमित्ताने प्रथमच किमंतू लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन करा, जेणेकरून या एकशे छप्पन्न भागांच्या मालिकेतील पाच ते सहा हजार आडनावं आपल्याला वेगवेगळ्या वर्गीकरणासहित समजू शकतील. अशा प्रकारचे संशोधनात्मक व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते. जर आपल्याला या चॅनेलचा उद्देश आवडला असेल तर चॅनेलला सपोर्ट करण्यासाठी कृपया चॅनलची मेंबरशिप घ्यावी ही आपणा सर्वांना विनंती. इतिहासाचं हे असंच वस्तुनिष्ठ मूल्यमापन, तर्कशुद्ध विवेचन आणि चिकित्सक विश्लेषण ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतू लाईव्ह. उद्या भेटूयात आपण एका नवीन व्हिडिओसोबत. त्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत व्यंगात्मक मराठी आडनावे. म्हणजे आपण एखाद्या माणसावर व्यंग करतो, एखाद्या माणसाला चिडवतो, ते चिडवण्यासाठी आपण जे त्याला बोलतो दरवेळेला किंवा जे शब्द वापरतो त्या शब्दांमधून आपण त्या समोरच्या व्यक्तीला एक प्रकारे हिणवत असतो. तर अशी जी हिणकस मराठी आडनाव आहे ते आपण पाहणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. पाहत राहा किमंतू लाईव्ह. जय महाराष्ट्र, जगदंब.